हॅलो मित्रांनो, नमस्कार. इयत्ता 5वी व 8वीच्या स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी. आत्ताच परीक्षा झालेल्या आहेत. आधी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा हिट करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर मित्रांनो, स्कॉलरशिपचे जे विद्यार्थी आहेत त्यांना या 2024-25पासून खूप मोठी त्यांच्या स्कॉलरशिपच्या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. पहिल्या रकमेपेक्षा 10 पट या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळणार आहे. बघा, सुरुवातीला 5वीला 50 रुपये महिना मिळत होता, तर आता 500 रुपये महिना या ठिकाणी मिळणार आहे आणि वर्षभराचे त्यांना 5000 रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर 8वीच्या विद्यार्थ्यांना सुरुवातीला 750 रुपये, सुरुवातीला कमी रक्कम मिळत होती, आता एक महिन्याला 750 रुपये आणि वर्षाचे 7500 रुपये मिळणार आहेत. बातमी बघा आता.
आता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने शिष्यवृत्तीच्या रकमेत वाढ केली असून नव्या निर्णयानुसार 5वीच्या विद्यार्थ्यांना 5000 तर 8वीच्या विद्यार्थ्यांना 7500 रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे.
मित्रांनो, आपलीसुद्धा स्कॉलरशिप आणि नवोदयची बॅच सुरू झालेली आहे. या ठिकाणी या नंबरवर संपर्क करून तुम्ही त्याची पूर्ण माहिती घेऊ शकता. भेटूया पुढे.